नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने. नवरात्रोत्सवानिमित्त सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या वतीने आयोजित केलेल्या महाराष्ट्राच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या आपल्या पाहुण्या आहेत त्या म्हणजे जळगावच्या कन्या आणि आता सध्या NASA सारख्या आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थेत कार्यरत असलेल्या अनिमा पाटील-साबळे. अनिमा पाटील-साबळे यांच्याबाबत अधिक सांगायचं झालं तर त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण हे जळगावमध्ये झालं. यानंतर त्या थेट इंजिनियर म्हणून मुंबईमध्ये गेल्या. त्यानंतर मुंबईमध्ये काही वर्ष जॉब केला. जॉब नंतर मुंबईवरनं थेट गगन भरारे घेत त्या अमेरिकेत गेल्या. त्या ठिकाणी देखील काही वर्ष त्यांनी सॉफ्टवेअर क्षेत्रात काम केलं. हे काम केल्यानंतर NASA सारख्या आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थेत त्या रुजू झाल्या. खरं तर त्यांचा हा आतापर्यंतचा प्रवास हा निश्चितच जळगावसाठी नव्हे तर महाराष्ट्र तसेच भारतीयांसाठी अत्यंत प्रेरणादायी तसेच अभिमानास्पद आहे. त्यांचा जळगाव ते नासापर्यंतचा हा प्रवास नेमका कसा होता आणि या प्रवासात त्यांना नेमके कोणकोणते अनुभव आले, या संपूर्ण गोष्टींवर, या संपूर्ण बाबींवर चर्चा करण्यासाठी ते आज आपल्यासोबत थेट अमेरिकेवरनं जोडल्या गेलेले आहेत. मॅम, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांनाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅम, संवादाला सुरुवात करत असताना माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमचं बालपणीचं असलेलं अंतराळवीर बनण्याचं स्वप्न, त्यानंतर जळगावमधलं महाविद्यालयीन शिक्षण आणि तुम्ही मुंबईत नोकरीनिमित्त गेलात, तर हा प्रवास नेमका कसा राहिलाय?
तर हो, लांब प्रवास, मोठा प्रवास असला राहिलाय, राइट? अशा जर्नीज कधीच सोप्या नसतात. तर सुरुवात इथून झाली, की जळगावात राहत असताना गच्चीवर झोपायचो. तर तेव्हापासून ते जेव्हा गच्चीवर झोपायचो तेव्हा आपल्या मिल्की वे आकाशगंगेचा तो पट्टा दिसायचा. ते सगळं बघून असं वाटायचं तिथे जाता येत असेल का? काय असेल तिथे? ती क्युरिओसिटी असायची. पण काय कसं जातात ते तेव्हा कळायचं नाही. खूपच लहान होते. पण आमच्या स्कूलमध्ये मी सेंट जोसेफ्स कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकले जळगावात. तर आमच्या स्कूलमध्ये एक वेळ बुक एक्झिबिशन होतं. त्यात मी बघितलं काही एस्ट्रॉनॉट्सचे बुक पिक्चर्स असलेलं पुस्तक, ज्यात ते त्यांच्या पाठीवर ले डाउन करतायत आणि अवकाशात जातायत. तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, ओह! असं हे बनवून आपल्याला स्पेसमध्ये जाता येतं. सो त्या स्टार्समध्ये जाता येतं जे आपण बघायचो. तर मग तेव्हा ठरवलं की आपण पण एस्ट्रॉनॉट बनायचं. हेच बनायचंय आपल्याला, हेच करायचंय. सो मग शाळेत असताना त्याविषयी जास्त तेव्हा इंटरनेट नव्हतं, काही रिसोर्सेस नव्हते. तर त्याविषयी मॅगझिन्समध्ये वाचणं, आर्टिकल्स वाचणं, रशियन आणि US space प्रोग्रामचे आर्टिकल्स असायचे, ते त्यांच्या स्टोरीज वाचणं, हा मला एक छंद होता. इव्हन शाळेत इंटरव्हलमध्ये, रिसेसमध्ये सुद्धा मी लायब्ररीत असायचे, ते सगळं वाचत आणि काय रिसोर्सेस आहेत ते शोधत. आपल्याकडे फक्त राकेश शर्मा यांचंच एक उदाहरण होतं. तर मी ठरवलं आपणही त्यांच्यासारखं फायटर पायलट बनवूया, कारण ते फायटर पायलट होते म्हणून ते ॲस्ट्रॉनॉट बनू शकले. पण त्यावेळेस आता रिसेंटलीच इंडियन एअरफोर्स स्त्रियांना घ्यायला लागलंय फायटर पायलटच्या रोलमध्ये, राईट? तर त्यावेळेस तर काही संधीच नव्हती. पण मला असं, मी नेहमी एक ऑप्टिमिस्टिक व्यक्ती राहिली आहे, म्हणजे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. तर मे बी मी कॉलेजमधून बाहेर पडेपर्यंत स्त्रियांना फायटर पायलट म्हणून घ्यायला सुरुवात करतील असा विचार केला. आणि म्हणून इंडियन एअरफोर्सचं ॲप्लिकेशन आणलं. त्यात क्रायटेरिया होता पुरुष असायला हवं, 20/20 व्हिजन असायला पाहिजे, म्हणजे दृष्टी शार्प पाहिजे आणि बॅचलर्स इन फिजिक्स किंवा इंजिनिअरिंग पाहिजे. तर फिजिक्सचा विषय होता. इंजिनिअरिंगची शक्यता नव्हती, कारण वडिलांचं म्हणणं होतं जे शिकायचंय जळगावात राहूनच शिकायचंय. सो मग मी फिजिक्स मला आवडायचंय, सो बॅचलर्स इन फिजिक्स केलं. आणि मग बॅचलर्स फिजिक्स डिस्टिंक्शनने पास झाले MJ कॉलेजमधून, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातून. आणि मग मी एअरफोर्सचं ॲप्लिकेशन आणलं. परत मेलच अप्लाय करू शकत, पुरुषच करू शकतात असं क्रायटेरिया होता. तो मी ठरवलं आपण इग्नोर करू, काय होईल, जास्तीत जास्त रिजेक्ट करून देतील. पण तो दुसरा क्रायटेरिया होता की तुमची दृष्टी परफेक्ट पाहिजे. तिथे मग थोडी मात खाल्ली, कारण मला हलक्याशा नंबरचा त्यावेळेस चष्मा होता. सो मग आता काय करणार पुढे, खूप निराश झाले. मग वडिलांनी सजेस्ट केलं MCA हा प्रोग्राम उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात जस्ट नवीन सुरू झालेला होता. तर मग मी त्याला अप्लाय केलं, ॲक्सेप्ट झाले प्रोग्राममध्ये, MCA केलं आणि मुंबईत त्यानंतर 2 वर्ष लग्न केलं, <laughs> जॉब केला, सॉरी, लग्न MCA करत असताना झालं. आणि मग मुंबईत 2 वर्ष जॉब केला. आणि त्यावेळेस दोघांना संधी मिळाली कॅलिफोर्नियामध्ये सॅन होजेला यायची एका consulting company through as software consultants. इथे आलो कॅलिफोर्नियामध्ये.
मी त्याकडेच येतो आहे.
अच्छा.
मुंबईत तुम्ही काही वर्ष नोकरी केली, त्यानंतर तुम्ही थेट अमेरिकेत गेलात, काही वर्ष त्या ठिकाणी नोकरी केली आणि नासामध्ये गेलात.
हो.
खरं तर आजही अनेकांना प्रश्न आहे की जळगावच्या या महिला नासामध्ये थेट कशा पोहोचतात, त्या ठिकाणी कशा जॉईन झाल्यात. तर हा मुंबईपासून ते नासामध्ये जॉईन होण्यापर्यंतचा प्रवास नेमका?
हो, मुंबईत 2 वर्ष नोकरी केली सॉफ्टवेअर कन्सल्टंट म्हणून. तर USला यायची संधी मिळाली कॅलिफोर्निया सॅन होजेमध्ये. तर सॉफ्टवेअर कन्सल्टंट म्हणून इथे आले. आणि सॉफ्टवेअर इंजिनिअरची नोकरी करत असताना NASA AIIMS San फ्रान्सिस्कोच्या जवळ, जवळजवळ 25-30 मिनिटावर NASA AIIMS research centre आहे, NASAचं सेंटर आहे. तर ते जाता येता दिसायचं, घरापासून 1 तासावर होतं. तर मग माझं जे स्वप्न होतं ते जे काइंड ऑफ डॉर्मंट होऊन गेलेलं, झोपून गेलेलं, त्याने परत मान वर करायला सुरुवात केली की ओ, इथे संधी आहे काहीतरी करायची.
सो म्हणजे ती इच्छा कधीच मेलेली नव्हती, राइट? ते स्वप्न कधीच गेलं नाही. ते मनात होतंच.
ते कायम सोबत राहिलं.
हां, सोबत राहिलं कायम. तर ते आता काहीतरी करायची संधी आहे, हे माझ्या लक्षात आलं. सो I am like आता करूया, पण मास्टर्स इन सॉफ्टवेअर करून काय म्हणजे जॉब अपॉर्च्युनिटीज मिळतील का? एस्ट्रोनॉट बनता येईल का? नाही, तर एरोस्पेस इंजिनिअरिंग करायची माझी आधीपासून इच्छा होती. मुंबईमध्ये सुद्धा मी IIT पोवाईमध्ये बघितलं होतं एरोस्पेस इंजिनिअरिंगचा प्रोग्राम, एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचा. तर PhD करता येईल का त्यात ते बघत होते मी मुंबईत. पण इकडे आले, सो इथे masters in aerospace engineering apply केलं सॅन होजे स्टेटला. ऑफकोर्स त्यावेळेस माझं वय 30 वर्ष होऊन गेलेलं, 3 वर्षाचा मुलगा होता. तर आई-वडिलांचं, नवऱ्यांचं, सगळ्यांचं साहजिक आहे, की आता तुला एक सॉफ्टवेअर इंजिनिअरचा छान जॉब आहे, मुलं आहे, मूलबाळ आहे, घर आहे, कशाला करायचं हे सगळं या वयात? पण मला असा माझा विचार होता, की आपल्याला करून बघायचंय. आयुष्यभर हा विचार नाही करायचा आहे, की मी केलं असतं तर काय झालं असतं? तर करायचंय, हा प्रवास एन्जॉय करायचा आहे आणि मग शेवटी समाधान राहील, की मी केलं शेवटच्या क्षणी आयुष्याच्या.
बरोबर.
सो एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स केलं जॉब करत असताना ॲज सॉफ्टवेअर इंजिनिअर आणि मग एरोस्पेस इंजिनिअरिंग झाल्यावर मी NASAमध्ये अप्लाय करत राहिले. करत असताना सुद्धा अप्लाय करत होते. पण NASAत काम करण्यासाठी US citizenship लागते, नागरिकत्व लागतं अमेरिकेचं आणि मी त्यावेळेस नव्हते. तर खूप प्रयत्न करत राहिले, अप्लाय करत राहिले, एकही कॉल आला नाही जॉबसाठी. पण जेव्हा मी 4-5 वर्षाचं असंच निघून गेले आणि मग एक पहिला कॉल आला केपलर मिशनसाठी NASAच्या मॅनेजरचा. त्याचं म्हणणं होतं, "Are you a US citizen?" सगळ्यात पहिला प्रश्न, तू नागरिक आहेस का? तर म्हटलं, मी आज सध्या नाही आहे, पण एका महिन्याने होणार आहे नागरिक. तर ते म्हणले, "ओके, मग तू इंटरव्ह्यूसाठी ये." तर एकच इंटरव्ह्यू झाला, जवळ-जवळ 10 ते 12 लोकांचा ग्रुप होता, सायंटिस्ट्स, इंजिनियर्स, मॅनेजर्स. त्यांना माझं एरोस्पेस आणि सॉफ्टवेअरचं बॅकग्राऊंड खूप आवडलं. तर सिटिझनशिपमुळे मला तोवर संधी मिळत नव्हती. पण सिटिझन मला तो जॉब अपॉर्च्युनिटी लगेच मिळाली, ती ऑफर मिळाली आणि मी केपलर मिशनवर सीनियर प्रिन्सिपल सॉफ्टवेअर इंजिनिअर म्हणून काम करायला सुरुवात केली. असा माझा सॉफ्टवेअर टू एरोस्पेस, NASA असा प्रवास होता. पण कसं आहे ते, की जसं आई-वडील आणि नवरा म्हटले, "आता कशाला करायचं?" राइट? तर जर मी समाधान मानून घेतलं असतं, की आता मी सॉफ्टवेअर इंजिनिअर आहे, छान कमवते, बस झालं, काय करायचंय? तर it would never happen. पण ती माझी जी इच्छा होती, की नाही मला करायचंय आणि because software इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना ऑफ कोर्स मला छान पगार होता. I was enjoying it also. But मनात कुठेतरी ती खंत होती, की मला जे करायचं होतं ते करायला नाही मिळालं. सो अशा प्रकारे मी जिद्द केली आणि मेहनत केली, खूप मेहनत केली. कारण 3 वर्षाचा मुलगा आणि जॉब सांभाळून असं करणं इथे USमध्ये मदत नसते घरात, राइट? आपल्याकडे कशी कामाला बाया असतात, स्वयंपाकाला बाया असतात. इथे सगळं स्वतः करावं लागतं. सगळं सांभाळून वीकेंड्सला स्वतःला म्हणजे सगळे झोपले, की मी रात्री रात्री अभ्यास करत बसायचे. तर खूप मेहनत घ्यावी लागली. It's not an easy journey. So त्याच्यासाठी एक जिद्द हवी, एक पॅशन, पॅशन म्हणतात ते हवं.
जुनून म्हणतात तसं हवं, तरच तुम्ही हे करू शकता. मास्टर्स होता होता मला माझा दुसरा मुलगाही झाला. सो प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा मी लेक्चर्स वगैरे करत होते. सो that's how असा हा प्रवास राहिला आहे. चॅलेंजिंग राहिला आहे.
मॅम, तुम्ही येस, मॅम, तुम्ही आता नासामध्ये कार्यरत आहात. त्या ठिकाणी नेमक्या कोणत्या पदावर तुम्ही कार्यरत आहात आणि एक महिला म्हणून काम करत असताना कुठल्या जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागतात, तसेच नेमकी त्या ठिकाणची आव्हानं काय काय?
तर आता मी NASA Johnson space centre ह्युस्टनमध्ये आहे. आधी मी NASA AIIMS research centre कॅलिफोर्नियामध्ये होते. पण मला इथे यायचं होतं एरोस्पेस इंजिनिअरिंगची डिग्री झाल्यावर. पण मुलं लहान असल्यामुळे तिथे छान स्कूल्स होत्या. We were in a very perfect place मुलांना रेज करायला. म्हणून आम्ही तिथून तिथेच राहिलो. पण आता बऱ्याच वर्षानंतर शेवटी ह्युस्टनमध्ये आलो, कारण इथे ॲस्ट्रॉनॉट्सचं होम म्हणतात ह्युस्टनला. Space flight, human space flight सगळं इथे आहे. सो आता इथे मी जस्ट 1 महिना होत आलाय, EVA operations या टीममध्ये जॉईन झाले. EVA म्हणजे extra vehicular activity. Extra vehicular activity म्हणजे बेसिकली स्पेस वॉक्स. जे ॲस्ट्रॉनॉट्स तुम्ही बघतात व्हिडिओजमध्ये, स्पेस स्टेशनच्या बाहेर ते काम करतात, त्याला स्पेस वॉक म्हणतात. त्याच्यासाठी भरपूर ट्रेनिंग लागतं त्यांना आणि सिस्टम्सचं नॉलेज हवं. आणि आता मूनवर जाणार, NASAच्या आर्टेमिस मिशन्सने आपण चंद्रावर जाणार आणि तिथे अपोलो सारखं 2 दिवसासाठी, I mean, एक दिवसासाठी, काही तासांसाठी नाही जाणार आहे, तर लॉंग ड्युरेशनसाठी, म्हणजे जास्तीत जास्त काळ आपण तिथे राहणार आहोत. कारण मूनवर जाणं is a preparation, मार्सवर, मंगळावर जाण्याची तयारी करणार आहोत आपण, मूनवर टेक्नॉलॉजीज टेस्ट करणार आहोत. तर आठवडाभर आर्टेमिस 3 मिशन असणार आहे. त्यानंतर मग महिनाभर असं ड्युरेशन ॲस्ट्रॉनॉट्स जे चंद्रावर राहतील त्यांचं वाढत जाणार. तर तिथे राहतील तेव्हा ते स्पेसक्राफ्टच्या, हॅबिटॅट्सच्या, त्यांच्या जे घर त्यांच्यासाठी सेटअप होईल त्याच्या बाहेर पडतील आणि EVAs करतील, extra vehicular activity space walks करतील. तर त्यांचं तिथलं लाईफ कसं असेल, स्पेस वॉक्स कसे असतील ते प्लॅन करणं, त्यांना ट्रेन करणं, हा माझा सध्याचा रोल आहे. एकदम एक्साइटिंग रोल आहे. याच्या आधी मी प्रायव्हेट ॲस्ट्रॉनॉट मिशन इंटिग्रेटर होते, तो एकदम वेगळा रोल होता. बट या रोलसाठी मला स्वतःलाही ट्रेनिंग करावं लागतंय. ISS systems मला माहीत असेल तर मी ॲस्ट्रॉनॉट्सला शिकवू शकेल, राईट?
एक्झॅक्टली.
सो ISS सिस्टम्सवर ट्रेनिंग सुरू आहे सध्या माझं. आणि मी सुद्धा इथे NBL म्हणजे न्यूट्रल बायोन्सी लॅब असा एक 40 फूट खोल स्विमिंग पूल आहे, ज्याच्यामध्ये स्पेस स्टेशनचं मॉकअप आहे. काय म्हणतात मॉकअपला, प्रतिकृती <laughs> ते आहे, त्याच्यावर ॲस्ट्रॉनॉट्स ट्रेनिंग करतात स्पेस वॉक्ससाठी. सो मी सुद्धा तशा स्पेस सूटमध्ये त्या पूलमध्ये उतरेल आणि ट्रेन करेल. तर मला स्वतःला आता फिजिकली फिट राहावं लागणार. मी राहिले आहे, पण आपण कधीतरी आळस करून देतो, राईट? सो ते रनिंग, स्विमिंग हे माझे एक्सरसाइजेस होते, ते आता पुन्हा सुरू केलेत. तर आणि मग स्विमिंग टेस्ट वगैरे पण द्यायचे. सो महिला म्हणून It's like थोडंफार चॅलेंजिंग असतंच, कारण बट it's like आपण स्वतःला लिमिट करतो, की आपण महिला आहोत असं. मग मला तसं करायला आवडत नाही आणि जमतही नाही. आणि हो, महिला भरपूर आहेत या टीममध्ये सुद्धा. पण भारतीय महिला किंवा विमेन ऑफ कलर अशा कमी असतात. तर कधीतरी थोडं आपण कमी संख्येमध्ये आहोत, तर थोडंफार चॅलेंजिंग होतं. But it's like you overcome. आता मला बऱ्याच वर्षांपासून मी इथे काम करते. तर मला ती सवय झाली आहे. स्वतःचा मुद्दा मांडणे आणि NASAमध्ये खूप ओपन कल्चर आहे. They are very open to diversity जे म्हणतात. सो मी एक्सप्रेस करते ओपिनियन्स आणि माझ्या मॅनेजर्स ऐकतात आणि it impresses them. आणि माझं आता क्वालिफिकेशन्स वगैरे पण इतके आहेत की they want to know my opinions. मला स्पेशल प्रोजेक्ट्सही दिले जातात. So it's really good. मला I am really enjoying this role. यात खूप समाधान मिळतंय आणि आता चंद्राचे मिशन्स प्लॅन करायचे आहेत. सो त्याच्यावर काम करायला मिळतंय. So it's exciting times.
Ma'am, आपण जर आतापर्यंत पाहिलं की भारतीय अंतराळ संशोधनाचे अनेक सारे टप्पे पार पडले आहे. यामध्ये अनेक मोहिमा हाती घेण्यात आल्या, काही मोहिमा यशस्वी झाल्या आहेत, काही अयशस्वी झाल्या आहेत.
हं, हं.
तर भारतीय अंतराळ संशोधनाच्या या टप्प्यांकडे तुम्ही कसं पाहता आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे भविष्यात भारतीय अंतराळ संशोधनासाठी येणारा काळ हा कसा असणार आहे?
हं, हं. एक्साइटिंग असणार आहे. स्पेस रिसर्च किंवा अंतराळ संशोधन हाच एक एक्साइटिंग आणि खूप म्हणजे असा एरिया आहे ज्यात आपल्याला जास्त नॉलेज नाहीये. NASAने सगळ्यात जास्त मिशन्स केले आहे. सो NASA सोबत सुद्धा इस्रोची पार्टनरशिप आहे. आता शुभांशु शुक्ला जे Axiom 4 मिशनमध्ये जाणार आहेत. मी त्यांना आत्ताच मागच्या वीकमध्ये सुद्धा भेटले. 2-3 वेळा माझी त्यांची भेट झाली इथे NASA Johnson space सेंटरला. ते इथे ट्रेनिंगसाठी आलेले आहेत. सो Axiom 4 हे प्रायव्हेट ॲस्ट्रॉनॉट मिशन ज्याच्यावर मी म्हटले मी काम करत होते, तर मी त्याच्यावर काम करत होते before moving to EVA operations. So त्यांना तिथे स्पेस स्टेशनवर जायला मिळेल आणि इथे सुद्धा आले तर it's very beneficial, कारण त्यांना भरपूर शिकायला मिळतं. इंडियाकडे अजून ह्युमन स्पेस फ्लाईट प्रोग्राम व्यवस्थित एस्टॅब्लिश नाहीये, राईट? सो आणि हो, स्पेस is hard असं जॉन एफ केनेडी सुद्धा म्हटले होते, जेव्हा म्हटले होते की आपल्याला चंद्रावर जायचंय, not because it's easy but because it's hard. तर स्पेसमध्ये म्हणजे अवकाशात पृथ्वीचं वातावरण हे सुरक्षित वातावरण सोडलं की माणसाला ते अवकाश मारायलाच उठलेलं आहे. So it's not easy. माणूस असो किंवा मशिनरी असो, रेडिएशनचा जो त्याच्यावर इम्पॅक्ट होतो, तर तो पूर्ण डॅमेजिंग असतो. सो Space is hard आणि म्हणून थोडेफार मिशन्स अयशस्वी होतात, पण प्रयत्न करत राहिल्याने यश मिळतं. जसं आता स्पेस एक्सचं, आज स्पेस एक्स ॲस्ट्रॉनॉट्सला कंटिन्युअसली लॉन्च होत आहे. शुभांशु शुक्ला सुद्धा स्पेस एक्सच्या ड्रॅगनमध्येच लॉन्च होणार आहेत. पण स्पेस एक्सला बरेच वर्ष सुरुवातीला फेल्युअर्स मिळाले, राईट? खूप वेळा ते अयशस्वी झाले, रॉकेट्स एक्सप्लोड झाले कन्सिस्टंटली. पण प्रत्येक फेल्युअरमधनं लेसन्स शिकायचे असतात आणि पुढे जातात. आणि तेच इस्रो सुद्धा करत आहे. भारतीय अंतराळ संशोधन प्रोग्राम सुद्धा करत आहे. चंद्रयान असो किंवा मंगलयान तर यशस्वी झालं. So it's awesome. फक्त एक चॅलेंज असतो की फंडिंग. इव्हन नासासाठी तोच एक चॅलेंज आहे. जो पैसा असतो, फंडिंग असतो, तो स्पेस रिसर्चला खूप लिमिटेड असतो. आता इंडियाला I think इस्रोला भरपूर फंडिंग मिळालंय गव्हर्नमेंटकडनं आणि तो गव्हर्नमेंटकडनं मिळतो.
आधीच्या तुलनेत त्याच्यात बदल झाला असं वाटतं.
हां. तर त्याच्यामुळे इस्रो is doing great आणि इंडियाचा अंतराळ संशोधन प्रोग्राम छानपैकी टेक ऑफ झालाय. प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये सुद्धा इंडियामध्ये आता सुरू झालाय. आणि मला ॲक्चुअली करायचं होतं. बऱ्याच वर्षांपूर्वी मी इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा बोललेले भारतात आले तेव्हा, की मला इथे ट्रेनिंगसाठी सुरू करायचंय, स्टुडंट्ससाठी वर्कशॉप्स सुरू करायचे. पण ते सगळं फॅमिली, वर्क आणि इथलं लाईफ आणि तिथे त्यातही पृथ्वीच्या पूर्ण उलट्या बाजूला आहे. <laughs> त्यामुळे प्रवासही खूप लांब आहे. असंही नाहीये की काही तासावर आहे, राईट? एक पूर्ण 1.5-2 दिवस लागून जातो. सो ते करायचं होतं. पण it's good to see की भरपूर आता यंग लोकं येत आहेत या फील्डमध्ये. So ISRO is doing great आणि भविष्य फार उज्ज्वल आहे आणि NASA सोबत पार्टनरशिप सुद्धा आहे. सो या सगळ्या स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन्सला NASAकडून शिकायला मिळतंय. So that is amazing. या स्पेसमध्ये कोलॅबोरेशन, स्पेसमध्ये we should forget the borders. आपल्या देशांच्या बॉर्डर्स काय आहेत हे विसरून जायला हवं आणि कोलॅबोरेशन ॲज ह्युमॅनिटी, कारण यामध्ये आपण सगळे एक मानवी उद्देश म्हणून स्पेसला बघायला हवं की हा एक गोल आहे. सॉरी, मराठीमध्ये चॅलेंजिंग होतं मला शब्द मिळायला हे सगळे.
It's okay, it's
but as humanity आपण सगळ्यांनी आपल्या बॉर्डर्स विसरून कोलॅबरेट करून जर यात प्रगती केली तर आपण अजून पुढे जाऊ, राईट? प्रत्येक देश त्याचं वेगळं करत राहणार, कोलॅबरेट नाही करणार. जसं आता चायना त्यांचं पूर्ण प्रायव्हेट चालतं सगळं स्पेसमध्ये आणि त्यांनी टेक्नॉलॉजीज स्टील केल्या आहेत in the past. So NASA collaborate नाही करू शकत. जोपर्यंत तुम्ही सुद्धा ओपन नाही होणार तोपर्यंत आम्ही कसे ओपन होणार असे, राईट? पण इस्रो आणि नॅसाचं तसं नाही, त्या कोलॅबरेटिंग आणि त्यामध्ये खूप त्या गिव्ह अँड टेकमध्ये भरपूर बेनिफिट्स असतात आणि तसं कोलॅबरेशन फार जरुरी आहे अवकाशात प्रगती करायची असेल तर.
मॅम, महाराष्ट्राच्या नवदुर्गा या आमच्या विशेष कार्यक्रमाची महिला सुरक्षा ही थीम आहे. यावरूनच याच अनुषंगाने माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील तसेच भारतातील आत्ताची परिस्थिती पाहता महिला सुरक्षेबाबत तुमचं मत नेमकं काय?
काय बोलावं मी? आम्ही म्हणजे शॉक्ड होऊन जातो जेव्हा काही असे इन्सिडेंट्स ऐकतो. जसं आता मला यूएसमध्ये इंडियाहून मूव्ह होऊन 25 वर्ष झालेत. लहानपणी मी एक्सपिरियन्स केलेलं आहे काय-काय आपण स्कूल कॉलेजेसमध्ये जे बघतो, ईव्ह टीझिंग म्हणा किंवा मुलींना त्रास दिला जातो. ते आजही होतंय, राइट? आणि कितीही लॉज इम्प्लिमेंट केले, कितीही कडक शिक्षा दिली गेली, तरी निर्भयासारख्या केसेस अजूनही होत आहेत. त्या त्या केसला किती वर्ष झाली. सो इव्हन आम्ही सुद्धा जेव्हा भारतात येतो, आई-वडिलांना काळजी असते, मुंबई एअरपोर्ट ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचू, एकटे जर असलो स्पेशली तर, की what is the safest way to get them home? So it's really sad. म्हणजे आपल्या देशात आता इतकी म्हणजे लहानपणी मुलींना संधी नव्हती जेव्हा मी लहान होते, राइट? आणि काय करायचंय, लग्न करून पोरं-बाळच तर रेज करायचं असं म्हटलं गेलेलं जेव्हा मी मास्टर्स करत होती. आज तसं नाहीये. आज पॅरेंट्स मुलींना खूप एन्करेज करतात. मुलींना भरपूर संधी आहेत. शिक्षणामध्ये असो, करिअरमध्ये असो. मग इथे का आपण मागे आहोत? त्यांच्या सुरक्षेमध्ये आपण का मागे पडलोय? का आजही अशा केसेस होत आहेत? आणि याच्यासाठी आपल्याकडे जी मेंटॅलिटी आहे, मानसिकता आहे, पुरुषांची असो किंवा मुलांची असो, ती बदलणं जरुरी आहे, राइट? आणि ती मॅस स्केलवर होणार आहे का? नाही. एवढे 25 वर्ष झाले, झालं नाहीये. एवढ्या वर्षात झालं नाही तर होणार आहे का? सो the only solution मला जे सुचतं की एकच सोल्युशन आहे याच्यामध्ये, की आपण प्रत्येक मुलीला एक नवदुर्गा बनवायला हवं, राइट? लहानपणी स्कूल्समध्ये मुलींसाठी मार्शल आर्ट्स, सेल्फ डिफेन्स हे लेसन्स मॅन्डेटरी करायला पाहिजे. याचे क्लासेस मॅन्डेटरी. हा एक पीटी करतो आपण, काय पीटीमध्ये नुसते हात इकडे तिकडे करतो, त्यापेक्षा मुलींसाठी मार्शल आर्ट्स आणि सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग प्रत्येक शाळेत सुरू करायला हवं. Because they should be able to defend themselves. एका हैवाना अगेन्स्टच नाही तर मग कितीही लोक त्यांना त्रास देऊ, they should be able to defend. कारण अजून काय करणार आहे तुम्ही? माणसांची, पुरुषांची जी मेंटॅलिटी आहे, स्पेशली जे शिकलेले नसतात, म्हणजे सिक्युअर हॉस्पिटल एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा जर अशा घटना घडू शकतात. सो मुलींना आणि किती बंधनं घालणार? असे कपडे घालू नका, अशा वेळेस बाहेर जाऊन, असं this is not done. का why should मुलींना का असे बंधनं घातले जायला हवे? मुलांना घाला, पुरुषांना घाला. मे बी पुरुषांचं बाहेर निघणं बंद करा. 10 वाजेनंतर कर्फ्यू, फक्त स्त्रिया बाहेर जातील. सो मुलींना सेफ वाटायला हवं, स्त्रियांना सेफ वाटायला हवं बाहेर. म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा मी कम्युट करायचे 2 वर्ष जेव्हा होते, लोकल ट्रेन्स वापरायचे, राईट? तर किंवा बसेस असायच्या. इतकी गर्दी आणि तिथे सुद्धा सोडत नाहीत लोक स्त्रियांना. आजही होतंय आणि हे सगळं, राईट?
अनेक सरांकडे.
या कुठे म्हणजे फिजिकली हॅरॅस करणं गर्दीच्या एन्व्हायर्नमेंटमध्ये, it's really sad. आणि मला म्हणजे खूप चीड यायची त्या गोष्टींची आणि कधी-कधी वाटतं सुटले बाबा यातनं, राइट? आज मी कितीही उशिरा माझ्या गाडीत ट्रॅव्हल करू शकते कम्फर्ट. सगळीकडेच क्राईम असतो स्त्रियांच्या अगेन्स्ट. इथे आहे, इथे नाहीये असं नाहीये, इथेही आहे. पण या स्केलवर नाहीये जिथे आपल्याकडे पॉप्युलेशनही जास्त आहे, गर्दीही जास्त असते. सो या स्केलवर कुठे नसणार बहुतेक. आणि सो इंडिया इतकी प्रगती करतंय आज स्पेस रिसर्चमध्ये, अंतराळ संशोधनातही आपण इतके पुढे जातोय आणि स्त्रिया मिशन कंट्रोल सेंटरमध्ये बसून लॉन्च करताय स्पेस क्राफ्ट. तर मग आपण या बाबतीत का मागे आहोत? या बाबतीत आपण कधी बदलू? सो मला वाटतं तुम्ही सोल्युशन विचारलंय, सो मला वाटतं एकच सोल्युशन आहे टू बिगिन विथ आणि मग नंतर बाकीचे सोल्युशन्स इम्प्लिमेंट करतायत. एक तर we should start self defence martial training शाळांमध्ये आणि मग curfew for men after 10 o'clock, which is not possible, but just a suggestion.
Ma'am, एक शेवटचा प्रश्न आहे. भारत अंतराळ संशोधन क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील युवक असतील, युवती असतील, यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला पाहिजे, त्यांनी या क्षेत्रात आलं पाहिजे. यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल, त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
सो शाळांमध्ये तर टीचर्स असतात ज्यांना इंटरेस्ट असतो, तर त्यांनी इंटरेस्ट घेऊन मुलांसाठी आज इंटरनेट सगळीकडे आहे, राईट? आणि internet is the best resource. आपल्या वेळेस नव्हतं, आम्ही लहान होतो तेव्हा नव्हतं, तर नाहीतर मी आज ॲस्ट्रॉनॉट बनूनही गेले असते, who knows. <laughs> So या इंटरनेटचा उपयोग करायला हवा. आणि आता थँकफुली काही वर्षापूर्वी मी म्हटले होते की इस्रोने सुद्धा NASA पब्लिक आउटरीच करायला हवं आणि स्टुडंट्सला संधी द्यायला हवी पार्टिसिपेट करायची रिसर्च प्रोजेक्ट्समध्ये, तर ते आज होतंय, राईट? पण ते ग्रामीण भागात पोचते का ती माहिती? ते तर ज्या स्टुडंट्सला ग्रामीण भागातल्या इंटरेस्ट आहे त्यांनी इंटरनेटवर रिसर्च करायला हवा, NASAची वेबसाईट, इस्रोची वेबसाईट वाचायला हवं. स्टुडंट्ससाठी प्रोजेक्ट्स असतात, गुगल करा aerospace research projects for students आणि तुम्हाला इतके रिसोर्सेस मिळतील. ते प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंट करा, रॉकेट्स लॉन्च करा आणि या रीच आउट म्हणजे लोकांना कॉन्टॅक्ट करा. असतात काही लोक जे माझ्यासारखे असतात ज्यांना इंटरेस्ट असतो, सगळ्यांनाच नसतो इंटरेस्ट शेअर करण्यात वगैरे. मी बऱ्याच रुरल ग्रामीण भागातील स्टुडंटसाठी सुद्धा टॉक्स केलेले आहेत, मुलींसाठी केलेले आहेत. सो या जे रिसोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहेत आज त्यांचा उपयोग करा आणि प्रोजेक्ट्स वगैरे, कॉम्पिटिशन्स वगैरे मध्ये पार्टिसिपेट करा ज्या NASA आणि इस्रोच्या आहेत, म्हणजे तुम्हाला भरपूर शिकायला मिळेल आणि संधीही मिळतील.
मॅम, तुमचा हा संपूर्ण प्रवास पाहिला तर अत्यंत खडतर बाबी घडून देखील तुम्ही तुमच्या स्वप्नासोबत कायम राहिलात आणि जळगाववरनं थेट आता नासापर्यंत पोहोचलात. खरं तर हा संपूर्ण प्रवास अत्यंत प्रेरणादायी आणि अभिमानास्पद आहे. तुम्ही तुमचा अत्यंत महत्वाचा वेळ आमच्या सुवर्ण खान्देश लाईव्ह साठी दिला, यासाठी मनापासून आभार. तर ह्या होत्या अनिमा पाटील साबळे. त्यांनी आपल्या सुवर्ण खान्देश लाईव्ह सोबत सविस्तरपणे संवाद साधत जळगाव ते नासापर्यंतचा त्यांचा प्रवास नेमका कसा होता, तसेच महिला सुरक्षाबाबत नेमकं काय केलं पाहिजे आणि ग्रामीण भागातील युवक असतील, युवती असतील यांनी अंतराळ संशोधन क्षेत्रामध्ये येताना काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, या संपूर्ण बाबींवर त्यांनी स्पष्टपणे मत व्यक्त केले. तुमच्या या मुलाखतीबाबत काय प्रतिक्रिया आहेत हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज यांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.